श्री स्वामी समर्थ मित्रांनो, Sc marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे. स्वामी आज तुम्हाला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, ज्या प्रकारे एखाद्या ठिकाणी मंदिर दिसले तर लगेच व्यक्ती हात जोडतात, त्या प्रकारे प्रत्यक्ष एखादा व्यक्ती अडचणीत असेल तर त्याला त्याच क्षणी मदत कर, नक्कीच तुझे कल्याण होईल. हो, मी तुला आज बोलण्याचा प्रयत्न करतो आहे. यामुळे आज कोणत्याही परिस्थितीत माझा दैवी संदेश दुर्लक्षित करू नकोस. स्वामी म्हणतात, प्रिय भक्त हो, आता तुला आयुष्यात काहीतरी अद्भुत चमत्कार दिसणार आहे. फक्त हा संदेश शांतपणे ऐक. मेल्यानंतर केलेले कौतुक आणि मन दुखावल्यानंतर मागितलेली माफी या दोन्ही गोष्टी काही फायद्याच्या नसतात. त्यामुळे वेळ आहे तोपर्यंत कार्य करून घ्या. पुन्हा वेळ गेल्यानंतर कोणीही तुम्हाला वेळ देणार नाही. लक्षात ठेवा. देव म्हणतात, प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात प्रत्यक्ष चांगलं काहीतरी घडेल याचा विचार कर आणि आनंदाने जग. सुखासाठी कधी तुला हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचाहून खाली पडावे लागते, तेव्हा तो धबधबा चांगला म्हटला जातो. त्याचप्रकारे तुला आनंदाने जीवन जगायचे असेल तर तुला प्रचंड जास्त दुःखावर आनंदी व्हावे लागेल. दुःखाचा सामना तुला करावा लागेल. नेहमी लक्षात ठेव, तुला खाली खेचणारे लोक तुझ्यापेक्षा प्रत्यक्ष खालच्या पायरीवर असतात. यावरचा स्वतःचा विश्वास कधीच डगमगू देऊ नकोस, कारण हे सत्य आहे. काट्याने भरलेल्या रस्त्याने मी चालत असताना मी तक्रार करत होतो, कारण माझ्या पायात चप्पल नव्हती. परंतु समोरून पाय नसलेला माणूस पाहिला आणि ते पाहून प्रत्यक्ष जाणीव झाली की मी भाग्यवान आहे. परमेश्वराने जे दिले आहे त्यात समाधान माना, कारण आयुष्य सुंदर आहे. प्रत्यक्ष मगच तुम्हाला वाटेल. काही माणसे श्रीमंतीला प्रत्यक्ष सलाम करतात, काही माणसे गरिबीला गुलाम करतात. मात्र जी माणसे माणुसकीला प्रणाम करतात तीच खऱ्या जीवनाचा सन्मान करतात आणि देव देखील त्यांना नक्कीच आयुष्यात चांगल्या पद्धतीने जीवन त्यांचे घडवत असतात. या प्रकारे राहा. नशिबापेक्षा जास्त विश्वास प्रत्यक्ष कशावर करायचा असेल तर कष्टावर करा, कारण तेच तुम्हाला आयुष्यात पुढे नेऊ शकतात. कोणीतरी बर्फाला विचारलं, तो एवढा थंड कसा? बर्फाने अतिशय यावेळी क्षणिक उत्तर दिलं, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणी, हे मला पूर्णत्व ठाऊक आहे. मग मी गरम कोणत्या गोष्टीवर? आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना प्रत्यक्ष समजून घ्या. लक्षात ठेवा, कसलीही परिस्थिती असली तरी जे होणार आहे ते कर्माचे फळ तुम्हाला मिळणारच आहे. चिंता करून काहीही प्राप्त होणार नाही यावरती विश्वास असू द्या आणि आयुष्यात चांगल्या पद्धतीने आयुष्य जगा. कोणाजवळ काही बोलताना फार विचारपूर्वक बोला, कारण काही माणसं रडू प्रत्यक्ष ऐकता आणि हसून प्रत्येकाला सांगत असतात. त्यामुळे तुमचे दुःख जरी कोणाला सांगायचे असेल तर ते प्रत्यक्ष परमेश्वरांना सांगा, स्वामींना सांगा, कारण ते तुमचे दुःख नक्की दूर करतील. हो, देव म्हणतात, आज मी तुला काहीतरी बोलतोय याकडे दुर्लक्ष करू नकोस. लक्षात ठेव, प्रत्येक व्यक्तीला कुठेतरी केलेल्या कर्माची भीती असते, नाहीतर गंगेवर एवढी काय गर्दी आहे? जो कर्म जाणतो त्याला कोणताही धर्म जाणण्याची प्रत्यक्ष गरज नाही. पाप विचारात असतं, शरीरात नाही. आणि गंगा शरीर धुते, विचार नाही. ही गोष्ट प्रत्येकाने जर लक्षात ठेवली तर प्रत्येक जण चांगला राहील. जग गरजेनुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हाच येईल जेव्हा तुमची गरज प्रत्यक्ष असेल, अन्यथा तुमची किंमत कोणीही करणार नाही. त्यामुळे ज्यांना तुमची गरज आहे तेच तुमची किंमत करणार. आणि देव म्हणतात, या जगामध्ये प्रत्यक्ष किंमत तुला नाही तर तुझ्या कामाची किंमत आहे. हो, हे सत्य आहे. स्वप्न मोफत असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना तुला त्यांची प्रत्यक्ष किंमत मोजावी लागते. आयुष्यात कोणतीही गोष्ट अवघड नसते, फक्त विचार सकारात्मक पाहिजे. सर्व गोष्टी तुझ्या मनासारख्या घडतील. हो, मी तुला सांगत असलेला हा दैवी संदेश तुझ्यासाठी आहे. लक्षात ठेव, तुझा स्वभाव म्हणजे प्रत्यक्ष तुझे भविष्य आहे. त्यामुळे बोलताना तू कोणाशी आणि कसे बोलत आहेस याचे भान ठेव, अन्यथा जीवनात प्रत्येक कार्यात पडून राहशील. देव म्हणतात, या जगात माणूस दूर राहणाऱ्या व्यक्तीशी फोन करून चौकशी करतो आणि सोबत राहणाऱ्याकडे दुर्लक्ष करतो. लक्षात ठेवा, पूजा करण्याच्या आधी विश्वास ठेवायला शिका, बोलण्याआधी ऐकायला शिका, खर्च करण्याआधी कमवायला शिका, लिहायच्या आधी विचार करायला शिका, हार मानण्याआधी प्रयत्न करायला शिका आणि मरण्याआधी शांतपणे आणि आनंदाने जगायला शिका. अन्यथा काही प्राप्त करू शकणार नाही.
पावसात एक घटना घडली. झाडावरचं एक घरटं प्रत्यक्ष वाऱ्याने अचानक खाली पडलं. चिमणा चिमणी दोघे जण शब्द संपल्यासारखे बसून होते. रात्र संपायची वाट बघत होते. प्रत्यक्ष बघत दोघे बसून राहिले. सकाळी स्वच्छ प्रकाश पडला. चिमणी उत्साहाने त्याला म्हणाली, चला आता नवीन घर बांधूयात. चिमण्याच्या डोळ्यात तेव्हा पाणी आलं. चिमणा म्हणाला, अवघड आहे, हे त्याच्या हातात आहे. बरं, पण बांधणं तर आपल्या हातात आहे ना? आणि मदतीची वाट बघायला आपण माणसं थोडीच आहोत. आणि त्यांनी प्रत्यक्ष आकाशात उंच झेप घेतली. याला जगणं म्हणतात. लक्षात ठेवा, चांगलं घडवून तुमच्या हातात आहे आणि कष्ट करणं हेही तुमच्या हातात आहे. विश्वास ठेवा की देव तुमच्या सोबत आहेत आणि कर्म तुमच्या सोबत आहे. देव म्हणतात, दुर्लक्ष करू नकोस. आज हा संदेश तुझ्यासाठीच आहे. ज्या प्रकारे आयुष्य फार सुंदर आहे, फक्त ते चांगले विचार आणि जगता आलं पाहिजे. माणसाला प्रत्यक्ष माणूस जोडता आला पाहिजे आणि आयुष्यात चांगल्या पद्धतीने जोडता आलं पाहिजे. प्रवास एकट्याने झाला तरी चालेल, पण मात्र वाट स्वतःची पाहिजे. अन्यथा वाट दुसऱ्याची आणि प्रवास तुमचा असला तरी काही कामाचे नाही. प्रेमळ भक्तांनो, असेच देवांचे प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला देवांचे प्रेमळ संदेश त्वरित प्राप्त होतील. देव म्हणतात, हो, तुझ्या आयुष्यात भरपूर चमत्कार घडतील आणि घडलेले आहेत. फक्त त्यांना ओळखण्याचा प्रयत्न कर. जर तुझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक चमत्कारांना तुला ओळखायला येत असेल तर प्रत्यक्ष तुझ्या आयुष्यात काहीतरी चांगले होईल. जे तुझ्या मनातून उतरले त्यांना त्रास प्रत्यक्ष करून घेऊ नको. त्यांचा त्रास जर ते प्रत्यक्ष तुला त्रास देत असतील तर विचार करू नकोस की तुझ्या आयुष्याचं काय होईल. जर तुझे कर्म आणि तुझे कष्ट प्रामाणिक असतील तर तुझ्या आयुष्यात प्रत्येक सुख तुझेच आहे. हो, देव म्हणतात, प्रिय भक्ता, येणारा काळ तुझ्या आयुष्यासाठी अत्यंत जास्त महत्त्वाचा आहे. त्याकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण येणाऱ्या काही काळातच तुझ्या आयुष्यात एक अद्भुत आणि चांगली घटना घडणार आहे. बदल घडल्यावर किंवा घडल्याशिवाय प्रगती होत नाही आणि ज्यांना स्वतःचा मन बदलता येत नाही ते कशातच प्रत्यक्ष बदल घडवून आणू शकत नाहीत. त्यामुळे आधी मन बदला, नंतर प्रत्यक्ष परिस्थिती स्वतः देव बदलतील. ज्यांच्या मनातच नाही तुम्हालासाठी बोलण्याचं त्यांच्याकडे जबरदस्ती करू नका, कारण प्रत्यक्ष जबरदस्ती केल्याने तुमची किंमत नक्की कमी होईल. देव म्हणतात, आयुष्याच्या ह्या प्रवासात कितीही प्रत्यक्ष काटे तुझ्या मार्गी आले तरी त्या काट्यातून चालायला शिक. मनामध्ये एक विचार असू दे, किती वाटेत पडलेले जे काटे आहेत ते प्रत्यक्ष फुलाच्या स्वरूपात खाली पडले आहेत, अशा प्रकारे विचार कर आणि सकारात्मक ऊर्जेने पुढे जाण्यासाठी प्रत्यक्ष तयार राहा. कोणावरही आलेली वाईट वेळ नक्कीच निघून जातेच, पण जाताना चांगल्या लोकांचं खरं रूप नक्की दाखवून जाते. कपडे कितीही साफ व चकाचक असले तरी वाईट आणि प्रत्यक्ष मळलेले चरित्र लपू शकत नाही. लक्षात ठेवा, सुखापेक्षा दुःखामुळे दोन हृदय अधिक जवळ येतात. म्हणूनच समोर प्रत्यक्ष समयी दुःख हे आनंदापेक्षा अधिक बलशाली आहे. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं प्रत्यक्ष महत्त्वाचं आहे. देव म्हणतात, प्रिय भक्ता, कठीण इच्छा काही काळात पूर्ण होतील, त्यासाठी तुला प्रत्यक्ष अजून काही वेळ संयम ठेवावा लागेल. हो, विश्वास ठेव, जेव्हा तू कोणासाठी काही चांगलं करतोस तेव्हा मी तुझ्यासाठी कोणत्या ना कोणत्या रूपात काही ना काही चांगलं करतच असतो. फक्त तुला ठेवावा लागतो तो म्हणजे अतुल असा विश्वास. देव म्हणतात, प्रिय भक्ता, लक्षात ठेव, श्रीकृष्णाला गीता कोणालाही सांगता आली नसती का? पण त्यांनी फक्त ती अर्जुनाला सांगितली. कारण जसा सांगणारा तसाच ऐकणाराही असावा लागतो, तेव्हा ज्ञानाचा विकास होतो, अन्यथा ते ज्ञान अपूर्णच राहते. जेव्हा जेव्हा हक्काचे मागण्याची वेळ येते तिथून प्रत्यक्ष महाभारत सुरू होते. जेव्हा हक्काचं सोडण्याची वेळ येते तिथून रामायण सुरू होतं. प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात, आता प्रत्यक्ष येणारा काळ तुझ्या आयुष्यात सर्वात मोठा दैवी चमत्कार घडवून येणार आहे. यासाठी तयार राहा आणि प्रत्यक्ष आयुष्यात आनंदाने जगायलाही तयार राहा, कारण आता तुझ्या काळात सर्वात चांगले यश तुला प्राप्त होणार आहे. फक्त आणि फक्त प्रत्यक्ष त्याच आनंदाने आणि ऊर्जेने वाढवून. प्रेमळ भक्तांनो, लक्षात ठेवा, फक्त लिहिता वाचता येणे म्हणजे शिक्षण नव्हे, तर प्रत्यक्ष बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. मात्र लक्षात ठेवा, खरे शिक्षण तुम्हाला अनुभवलेल्या परिस्थितीतून देवच दाखवत असतात. त्यामुळे विश्वास ठेवा की देव तुमच्या सोबत आहे. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आपल्या एस सी मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.